Congratulation.
तुझी कुठली का? तुझी चांगली आहे की हुदाड्या मारतेस की हुदाड्या. आता पाहुण्यांना दे, थांब घेऊन ये. घ्या सगळ्यांनी. पावडर लावून बसल्या तू येणार म्हणून. आहा, गार गार काय गार असू दे, गार लागते, गार गार लावा मुलाला. या, स्वागत आहे या. अरे सगळ्यांनी मास्क घालून आले काय?
ओळखायला पाहिजेत ना.
कोण आले? साहिल दीदी. हा सिया बघ पावडर लावून बसल्या तू येणार म्हणून. चला,
आम्ही एक पत्रिका द्यायला दहा जण आलोय.
अरे असू दे. बघा काय सायलीन काय काय आणले. हे कशाला आणलं? आता आम्ही गिफ्ट देणार का तुला? आता तू गिफ्ट घ्यायची टायमिंग झाले.
हे पण तुमचंच आहे.
हे दिवाळी गिफ्ट झाले का काय लग्नात गिफ्ट? तर बघा काय सायली आले आणि सगळेच काय आणले बघा सायली विहानसाठी, सियासाठी. तर गाईज बघा आता सगळे आल्यात. तर आनंद तयार केली मम्मीने अनन्यानं. आता पाहुण्यांना द्या, थांब घेऊन ये. हे सरप्राईज सांगाल ते सिया, सिया म्हणते तुमच्यासाठी मी सरप्राईज आहे काय तू घ्या सगळ्यांनी.
अच्छे.
तुम्हाला
आता सवय झाल्यामुळे तिला लय अवघड होणार सगळं.
नाही, तिला अवघड होण्यापेक्षा मला अवघड होणार आहे.
सगळ्यांचे एकमेकाला घरी असते साथ पण पाहिजे आणि जीव लागलेला असतोय.
साथ पाहिजे.
ते माहीत झालं असतं, सगळं सांगायला लागत नाही का?
हम्म.
गोल्डन प्ले बटन
म्हणजे
सायलीला दाखवले गाईज. सायली बघायला आता.
हा, अवॉर्ड अवॉर्ड.
चला
लग्नाला या सगळेजण.
तर गाईज बघा सायली आलती पत्रिका द्यायला तिच्या लग्नाची, हसत हसत.
हसत हसतच पाहिजे.
आता
आणि युट्यूबची फॅमिली सगळीजण, अजयची, अनन्याची, दीदीची, भैयाची, मम्मीची, सगळ्या जणांनी लग्नाला या लोक.
सगळेजण या फॅमिलीकडनं तुला कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांच्या.
Thank you so much. Thank you. Congratulation. Thank you. दीदी, या आठवणीनं मेहंदीपासून वाट बघते बरं का तुमची.
मज्जा करूया.
आठवणीने आपण भरपूर मज्जा करू.
हा
नशीब चांगले आहेत म्हणजे कधी पण भेट
दी ग्रेट सायली यांचं लग्न आहे शेवटी.
होय की.
मी अजयला पहिला सांगेल, मी काय सांगली सोडून लांब जाणार नाही.
Bye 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 bye. झालं सायली दीदी पत्रिका मिळाली सायली दीदीची आहे ना.
आता म्हणते सायली दीदी कुठे गेली, जेव्हा होती तेव्हा बोलला नाही, पण आता विचारतय.
हा लाजत होता. तर गाईज बघितला तुम्ही जस्ट आता सायली आलती आणि पत्रिका वगैरे देऊन गेली. खरंच सायलीच्या लग्नाची मज्जा मस्ती आपण दिसेलच तुम्हाला. मज्जा मस्ती आहे की नाही? हा विहानला विहान येणार का तू लग्नात?
तू येणार आहेस का रे लग्नाला?
सायली
सायली दीदीच्या लग्नाला भूर येणार आहे? आम्ही तर जाणार आहे.
आम्ही महत्वाच्या कामाला जाणार आहेत. विहान, अनन्या आणि सिया. कुठल्या गावाला जाणार आहे तुम्ही? सोनेगाव. वा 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 बाबा, जावा जावा सोनेगावला.
काय
तू तू म्हणे काय म्हणते?
गेट खोलो, बाहेर चलो.
तर गाईज, कालचा आमचा कार्य कालचा आपला कार्यक्रम बघितला आणि हे आम्ही घाईत म्हणजे असंच ठेवून तिकडे गेलतो. तर मम्मीनं सकाळ सकाळी सगळं वॉश केले, हे घासून वगैरे ठेवले वाळवून.
घासून वाळवून ठेवले.
आता हे द्यायला बरं.
हा, मग आता ही एकच आहे आपली पळी कुठे तिथं आहे का बघून घेतले.
हे बघा, हे नाही ते आहे की पळी आहे की. हा बघा पत्रिका किती भारी छापल्या सायलीनं.
खाली माग.
डॉक्टर बंगाली फॅमिली लिहिलं बघा तिनं.
भूत.
अरे कुत्रा आले बघा, कुत्रा.
सिया वरडायला लागलं.
गाईज बघा कुत्रा आले.
आज तुका आलंय इथं इथं मागणं मागणं माग.
या इकडं. हे बनवले मटन मस्तपैकी रोटी. चला तर आता आम्ही सगळेजण मिळून जेवणार आहे. आणि बाहेर एवढी थंडी आहे की काय सांगू तुम्हाला. अचानक थोडी अतुलची पण तब्येत बिघडली, आराम करून उठलाय. आता जेवायला पहिला बोलवलं त्याला, जेव म्हटलं मग आणि परत गोळी खाऊन आराम कर. त्याची तब्येत अचानकच थंडीमुळे सर्दी सगळं हे झालं. नाही आता तुझी कुठली का?
माझी पण.
तुझी चांगली आहे की हुदाड्या मारतेस की हुदाड्या.
पाय दुखायला लागले आणि जरा जाऊन.
अच्छा, आज वेळ मिळाला आम्हाला लाइटिंग काढायला. मी जेवत होतो खाली तेवढ्यात मम्मी आणि अतुल आल्यात वर.
चुपचाप आले, तुला माहित झालं.
हम्म गपचूप आल्यात वर, लाइटिंग काढायला लागल्यात. आता जेवण झालं आणि ह्यांनी कुठं गायब झालं म्हणून मी बघितलं तर मग वर दिसली ह्यांनी, लगेच आलो वर.
खाली जाणवतं काय मी नसल्यानं?
हम्म लगेच कळतं.
हा, मी म्हणलं आता आपण वर गेला तर लाइटिंग तर काढून घेऊया.
सो चला गाईज, मस्तपैकी
थंडी हवा खातो.
थंडी हवा खातो आणि आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे.